जन्माष्टमीचा उपवास केल्याने नष्ट होतात 100 जन्माचे पाप. जाणून घ्या काय आहे गोकुळाष्टमीचे महत्व. श्रीकृष्ण भगवान विष्णूचा आठवा अवतार. द्वापर युगात भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला जन्माला आला. त्याला अष्टमी म्हटले जाते. पौराणिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला झाला होता. भक्त ही तारीख श्रीकृष्ण जन्मोत्सव म्हणून साजरा करतात आणि जन्माष्टमीचे व्रत करतात. दरवर्षी जन्माष्टमीचे व्रत 2 दिवस केले जाते. पहिल्या दिवशी शैव समाजातील लोक उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी वैष्णव समाजाचे लोक उपवास करतात. अगदी सोप्या शब्दात सांगायचे झाले तर पहिल्या दिवसाचे उपवास ऋषी संत समाजाचे लोक करतात आणि दुसऱ्या दिवसाचे उपवास इतर लोक करतात. जन्माष्टमी व्रताचे महत्त्व. आपल्या वेद आणि पुराणांमध्ये या व्रताच्या वैभवाबद्दल काही विशेष गोष्टी सांगितल्या आहेत की श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत करणारी व्यक्ती 100 जन्माच्या पापापासून मुक्त होते. दुसरीकडे गर्भवती महिलांनी उपवास करण्याबाबत भविष्य पुराणात सांगितले आहे की जन्माष्टमीचे व्रत केल्याने गर्भ व्यवस्थित पोटात राहतो आणि बाळ योग्य वेळी जन्माला येते. जो व्यक्ती जन्माष्टमीचे व्रत करत नाही तो मनुष्य जंगलात साप आणि वाघ बनून राहतो असे स्कंदपुराणात सांगितले आहे. श्रावणात शुक्ल पक्षात कृष्ण जन्माष्टमीचे व्रत जो मनुष्य करत नाही तो राक्षस होतो. केवळ अष्टमीच्या तिथीलाच उपवास करण्याचे सांगण्यात आले आहे. ती तिथी रोहिणी नक्षत्रात येत असेल तर जयंती नावाने संबोधित केले जाईल असेही भविष्य पुराणात सांगितले आहे. कृष्ण पक्षाच्या अष्टमीत जर एकही कला रोहिणी नक्षत्रात असेल तर जयंती नावाने संबोधित केले जाते. त्या दिवशी उपवास केला पाहिजे असे पुराणात लिहिले आहे. वरिष्ठ संहितेनुसार जर अष्टमी आणि रोहिणी या दोन्हींचा योग अहोरात्रीत अपूर्ण असेल तर मुहूर्तात मात्र अहोरात्रीच्या योगात उपवास केला पाहिजे. जे पुरुष चांगले आहेत ते जन्माष्टमीचे व्रत नक्कीच करतात. त्यांच्याकडे सदैव स्थिर लक्ष्मी असते. हे व्रत केल्याने त्यांचे संपूर्ण कार्य सिद्धीला जाते असे मदनरत्न स्कंद पुराणात म्हटले आहे. जन्माष्टमीच्या व्रताच्या वेळी नामस्मरण करण्याबाबत असे म्हटले आहे की या दिवशी केलेल्या जपाने अनंत शुभ परिणाम मिळतात. त्यातही जन्माष्टमीची संपूर्ण रात्र जप आणि ध्यान याचे विशेष महत्त्व आहे.
जर तुम्हीही जन्माष्टमी धूमधडाक्याने साजरी करत असाल तर तुम्ही रात्रभर जागून श्रीकृष्णाचे भजन करावे. असे केल्याने तुम्हाला जन्माष्टमीच्या उपवासाचे अनंत शुभ परिणाम प्राप्त होतात. अकाली मृत्यूपासून संरक्षण. जन्माष्टमी उपवासासंबंधी भविष्य पुराणात असे लिहिले आहे की जन्माष्टमी उपवास अकाली मृत्यू होऊ देत नाही. जे जन्माष्टमीचे व्रत करतात त्यांच्या घरात गर्भपात होत नाही आणि जन्म घेणाऱ्या गर्भाला देवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. जन्माष्टमीच्या उपवासासोबत मध्यरात्रीनंतर भगवान श्रीकृष्णाचा जन्मसोहळा करावा आणि विधिपूर्वक पूजन करावे. 1000 एकादशीचे पुण्य. एकादशीचा उपवास हजारो आणि लाखो पापांचा नाश करण्यासाठी एक अद्भुत देवी वरदान आहे. परंतु एका जन्माष्टमीचा उपवास 1000 एकादशीचे उपवास करण्याइतकेच महत्त्व देणारे आहे. जर तुम्हाला एकादशीचा उपवास करणे जमत नसेल तर तुम्ही जन्माष्टमीच्या उपवासाने शुभ फळ मिळवू शकता.